मम्माने कुठला लाडू बनवलाय तुझ्यासाठी श्रेयू?
चॉकलेट.
चॉकलेटचा लाडू तुला आवडला? छान छान आहे.
हॅलो एव्हरीवन, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. सो आज आपण बघणार आहोत नाचणीचे भरपूर पौष्टिक असे लाडू, जे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत देऊ शकता आणि खूप कमी वेळात बनतात आणि खूप अप्रतिम बनतात. सो नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. म्हटलं की आपल्या मनात एकच गोष्ट असते आणि ते म्हणजे आपल्या बाळाचं आरोग्य. आजकाल बाजारात मिळणाऱ्या एवढ्या सगळ्या पॅकेट्स फूडने बाळाचं आरोग्य किती धोक्यात आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. घरच्या घरी तुम्ही भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या करू शकता, ज्याने मुलांना एक हेल्दियर ऑप्शन मिळू शकतो स्नॅक्सचा. आजकाल बाजारात मिळणाऱ्या सगळ्या पॅकेट्स फूड किंवा चॉकलेट्स या सगळ्यांच्यामुळे आपल्याला सुद्धा टेन्शन असतं की बाळाला नक्की हेल्दी काय द्यावं, ते हेल्दी असेल आणि चविष्टसुद्धा असेल. आणि म्हणूनच मी आज घेऊन आली आहे हा लाडू. सो आज आपण बनवतो आहे नाचणीचे लाडू. नाचणी म्हणजे रागी. नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्यामुळे आपली हाडे मजबूत ठेवण्यासाठी याचा मोठा वाटा आहे. यात भरपूर असं आयर्नचं सुद्धा प्रमाण आहे, ज्यामुळे बाळाला मिळते स्ट्रॉंग अशी इम्युनिटी. नाचणी हे एक नॅचरल एनर्जी बूस्टर आहे. छोट्या मुलांसाठी ज्यांना दिवसभर अगदी धावायचं पळायचं असतं त्यांच्यासाठी अगदी योग्य. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे यात ग्लुटेन नसतं, म्हणूनच छोटे बाळ किंवा टॉडलर किंवा लहान मुलं, ज्या मुलांना धान्य डायजेस्ट होत नाही त्यांच्यासाठी हे अगदी योग्य आणि उत्तम पर्याय आहे. सो वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी घेतलं आहे इथे 2 वाटी नाचणीचं पीठ. आता याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्यानंतर गोडव्यासाठी मी इथे घेतलेला आहे गूळ पावडर. मखाना आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, तूप आहे, त्यानंतर काजू आहेत. इथे मी घेतलेला आहे थोडंसं 4 खजूर, थोडेसे मनुके, गार्निशिंगसाठी पिस्ता वापरलेला आहे, अक्रोड यामध्ये टाकायचा आहे, त्यानंतर हा डिंक टाकायचा आहे आणि बदाम टाकायचे आहे. सो हे बेसिक मेजरमेंट आहे आपल्या नाचणीच्या लाडूसाठीचं.
सगळ्यात आधी एका कढईमध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स छान असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आधी घेतलं आहे बदाम, काजू आणि अक्रोड. याला छान असं मंद गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खरपूस होतील आणि चवीलासुद्धा छान लागतील. त्यानंतर एका बाउलमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपण जेव्हा तुपात भाजतो त्याला एक छान असा खमंग वास येतो आणि ते चवीलासुद्धा खूप सुंदर लागतात. त्यानंतर आपल्याला मखाना इथे छान असा मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता मखाना भाजायला थोडासा वेळ जातो, त्याच पॅनमध्ये मी याला टाकलं आहे म्हणून खाली थोडंसं तूपसुद्धा होतं. याला छान असा भाजून घ्यायचा आहे आणि मखाना थोडासा ब्राऊन झाल्यानंतर याला हाताच्या साहाय्याने याला बारीक करून बघायचं आहे. तो अगदी इझिली जर मुरमुऱ्यासारखा बारीक झाला तर समजायचं आपला मखाना छान असा रोस्ट झालेला आहे.
त्यानंतर हा मखानासुद्धा मी इथे काढून घेते आहे आणि आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं परत तूप टाकायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे डिंक आणि तो तुपात छान असा फुलवून घ्यायचा आहे. डिंकाने खूप छान चव येते लाडूला आणि एक हलका क्रंचीपणासुद्धा येतो, ज्याने खूप अमेझिंग लागतात लाडू. सो नक्की टाका. त्यानंतर परत थोडंसं त्याच तुपामध्ये मी इथे एक 4 खजूर घेतलेले आहेत आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत, यांनासुद्धा हलकं रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि हे सगळे जिन्नस जेव्हा आपली भाजून होतात त्याला थंड झाल्यानंतर आपण बारीक करणार आहोत. पण त्याआधी मी इथे कढईमध्ये परत साजूक तूप घातले आहे आणि हे जे आपलं घरी बनवलेलं नाचणी सत्व होतं किंवा नाचणीचं पीठ होतं ते मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे 2 कप नाचणीचं पीठ आहे, तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंगली जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. या नाचणीच्या पिठाला आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटात नाचणीचं पीठ छान असं भाजलं जातं आणि ह्याचा कलर थोडासा चेंज होतो. खूप जास्त नाचणीचं पीठ जास्त वेळ भाजू नका, त्याने कडवटपणा येऊ शकतो. त्यानंतर आता मी मिक्सरमध्ये आधी सगळे आपले ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत आणि ह्याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला या मिक्सरच्या भांड्यातच ॲड करायचं आहे आपलं हे गरम असलेलं नाचणीचं पीठ आणि हा गूळ टाकलेला आहे आपण. आता हे गरम असतानाच मिक्स केलं ना की ते एकजीवसुद्धा पटकन होतं. वरनं थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे आणि याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, मिक्सरमध्ये केल्यानंतर हे पूर्णपणे एकजीव झालं आणि ह्याला बाइंडिंगसुद्धा चांगली आली. आता बघा, पीठ थोडंसं गरम होतं त्यामुळे गूळ आणि पिठाला छान बाइंडिंग आली आणि ते मस्त असं एकजीवसुद्धा झालं. त्यानंतर परत मी याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि वरनं 2 ते 3 चमचे छान असं साजूक तूप घातलेलं आहे आणि याला मस्त मिक्स करून ह्याचे लाडू करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मिक्सचर अजून ड्राय वाटत असेल तर तुम्ही इथे साजूक तूप अजून ॲड केलं तरी चालेल. मी शक्यतो गुळाचा पाक करून लाडू करत नाही, हे लवकर बनतात आणि परत पाकाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तर लाडू व्यवस्थित नाही बनत, म्हणून मी ही सोपी ट्रिक वापरून करते. आणि बघा, सगळे लाडू बनवून झालेत. आता मी तुम्हाला याला ओपन करून दाखवते किती छान आणि मऊ लाडू झालेला आहे आपला. खूप अमेझिंग बनतात हे. तुम्ही रोज जरी मुलांना दिला ना एक लाडू तरी तो खूप खूप जास्त बेनिफिशियल होणार आहे मुलांसाठी. सो नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कशी वाटली हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच अमेझिंग रेसिपीजसाठी या चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका.
आणि घरगुती पद्धतीने तुम्ही नाचणीचं पीठ कसं बनवू शकता याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या या चॅनलवर पोस्ट केली आहे, त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सो नक्की जाऊन ते सुद्धा चेक करा आणि हे अमेझिंग नाचणीचे लाडू एन्जॉय करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
म्हण सगळ्यांना, तुम्ही पण करून बघा. म्हण
माणसांना.
या सबस्क्रायबर्सला म्हण आपल्या, तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी.
तुम्ही पण लाईक करा दोन दोन recipe.
Thank you for watching.
Thank you for watching.